हा एक ठेवून दे, हा उपयोग होणार आहे तुला लायटर.
नमस्कार मित्र हो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र हो, आता मी आहे मित्राच्या इकडे. मेन म्हणजे ब्लॉग घेण्याचं कारण असं आहे की तुम्हाला थंबनेलवरनं कळलंच असेल. तर आता जात आहोत khau Galliमध्ये. तर मित्राचा गाळा आहे, तर तो सेटअप करायचा आहे, तर त्यासाठी जाणार आहोत. तर म्हटलं एक ब्लॉग शूट करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र, हा सेटअप करण्यासाठी आपल्यावर मित्रमंडळ आहेत, म्हणजे मित्रमंडळ आहेत एक आपले ओळखत असाल. ए राज, इकडे बघ, राज आहे. पार्थ याला तर बघितला असालच, तो आयान आहे. आणि हा बघा तोंड लपवत आहे <laughs> आर्यन.
आर्यन
आर्यन. तर असं आहोत आणि तिकडे आता khau Galliमध्ये चाललो आहे आणि त्याच्या आधी सामान घ्यायचं, मटेरियल घ्यायचं आहे, तर तिकडे जाणार आहोत. आणि ते घेऊन झालं की डायरेक्ट जायचं ना khau Galliत. तर चला जाऊया. आलो ना आपण khau Galli. तर मित्र हो, khau Galliच्या इथे आपण आलेलो आहोत. तर मित्र हो, khau Galliच्या इथे आलेलो आहे आणि हा बघा राज बघा काय काय आहे, ड्रिल आहे, बोर्ड आहे, एक्सटेन्शन, हातवडी बितवडी सगळे सामान घेतलेले आहे. आणि आता चाललोय आतमध्ये. तर आपली ही नवीन khau Galli develop झालेली, तर बघू शकता प्रत्येकाचे <clears throat> गाळे ते सेपरेटली करून आणि नीट असा केलेला आहे, प्रत्येकाला बांधून दिलेले आहेत. एकटाच बिचारा आला सामान घेऊन हे बघा, आणि बाकी सगळे हात हलवत चालले. पार्थने फक्त स्टूल घेतला नाही, मी पण काय नाही.
काय नाही बाजूला.
तर मित्र हो, गाळे बघू शकता. किती गाळे आहेत? 23, एकूण 23 गाळे आहेत. आणि त्यातला हा एक गाळा आहे, तो राजचा आहे. तर याच गाळ्याचं काम करायचं आहे, सो आपण आलेलो आहोत. मटेरियल तरी घेऊन झालेलं आहे, म्हणजे काय काय लागणार आहे ते लिस्ट काढलेली आणि स्वतः मी चाललो आहे मटेरियल आणण्यासाठी आणि त्याच्यानंतर कामाला सुरुवात करणार आहोत. तर चला जाऊया मटेरियल आणण्यासाठी. तर चाललो मारुती मंदिरला. चल तर मित्र, सामान घेऊन आलेलो आता आणि जवळजवळ 12:30 वाजून गेले आणि आता आपण काम करायला सुरुवात करणारच आहोत. तर बाकीच्या गाळ्यांमध्ये गाळ्याची कंडिशन बघू शकता आता काय आहे. आणि आता ह्याची इलेक्ट्रिक फिटिंग करायची पूर्ण. हा इकडे एकच बोर्ड आहे आणि पूर्ण करायचा फिट. आणि आता कामाला सुरुवात करतोय आपण. तर काका पण आलेले आहेत.
काहीतरी सांगा तुम्ही.
ही आपली रत्नागिरीतली khau Galli आहे.
पण हे बघ, नट लावायला लागणार.
ही पहिल्यांदा संपूर्णपणे ओपन होती, आता नवीन तयार केलेली आहे. एकूण 30 गाळे आहेत, टोटली 30 गाळे आहेत आपल्या इथे. आपला गाळा क्रमांक 20 आहे.
तर गाळ्याची आता काम चालू आहे, नंतर समजेलच तुम्हाला <clears throat> काय काय असणार आहे ते, आधीच सांगून उपयोगाचं नाही.
6 बाय 4.5, 6 बाय 4.5, 5.5 काहीतरी आहे.
ते काय फायदा. तर मित्र, प्रत्येक म्हणजे कार्याची सुरुवात शुभ कार्याने होते, तर झालेले आहे आणि आता आम्ही कामाला सुरुवात करत आहोत. सो पहिले इलेक्ट्रिक फिटिंग करायचं आहे, तर कन्सील करायचं आहे आणि ते बोर्ड आहे 18 मॉडेलर, तो हा एक बोर्ड राहणारच आहे आणि इकडचे बोर्ड आपण फिटिंग करायला घेतो आहे. सो तुम्हाला दाखवत राहीनच पुढे काय काय होणार आहे ते.
हा एक ठेवून दे, हा उपयोग होणार आहे तुला लायटर गरम करायला.
अरे तापतो बघ.
तर
तर मित्र हो, परत खाऊ गल्लीमध्ये आलेलो आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे खाऊ गल्लीमधला, म्हणजे कामाचा. त्या दिवशी तर पूर्ण जास्त व्हिडिओ घेता आला नाही, कारण खूप काम होतं आणि कन्सील होतं, त्याच्यामुळे फोडाफोडीचं काम होतं, कामच भरपूर होतं, त्याच्यामुळे जास्त घेता नाही आला. आणि आता दाखवतो तुम्हाला कितपत काम आटपलं आहे. आणि ह्याच्यानंतर गाळा इथला आणि त्या दिवशी केलेलं ते एवढं काम केलेलं होतं. हे पूर्ण बोर्ड फिटिंग केलेली बघू शकता. हे तात्पुरते लाईट चालू करण्यासाठी परत हा बोर्ड अटॅच केलेला आम्ही. आणि आत्ता ह्याच्यानंतरचं काम चालू होणार आहे. सिमेंट आणि कडप्पा वगैरे आहे ते आलेत आता घेऊन, आणि बाकीचं गाळ्याचं काम आता <clears throat> जे कडप्पा वगैरे बसवायचं आहे त्याचं काम सुरू होतं आहे. आणि शेवटला काय फक्त आमचंच काम राहणार आहे थोडंफार लाईट फिटिंगचा, पण ते हे पूर्ण झाल्याशिवाय करू शकत नाही. सो हे पूर्ण झालं की ते कामाला सुरुवात होणार आहे.
असं आज. तर आजचा हा ब्लॉग आहे ना आपण इथेच एंड करतोय आणि व्हिडिओ ह्याचा नेक्स्ट पार्ट आपण घेऊनच येऊ, म्हणजे पूर्ण ओपन करू ना गाळा त्याच्यानंतरचा. तर मित्र हो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. तर भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.